नमस्कार मित्रांनो, मी निशांत तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. तर आज आपण नाणेघाटच्या धमाल ट्रेकला निघालो आहोत. सोबतच लेण्याद्री आणि ओझर या गणपतीचं पवित्र दर्शन घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया या अविस्मरणीय प्रवासाची.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा <laughs> पुन्हा एकदा स्वागत आहे
निशांत साळे ब्लॉग मध्ये आपलं स्वागत आहे.
येथे जमलेल्या तमाम
आपल्या.
हा हा शॉट टू आहे, रिटेक टू.
येथे
पहिला शॉट घेतलेलाच नव्हता भाऊनी,
पहिले आम्ही स्टार्ट केलं पण कॅमेरा चालू नाही केला.
त्यांनी तो बटन दाबेल नव्हतं तिथं.
गाड़ी दबा तबा तबा मैं बाइक नहीं कर सकता, फैमिली का सब देखते.
हा,
येथे जमलेल्या माझ्या तमाम मित्रांनो,
निघालो आहे आपण, निघालो आहे आपण आज जरा फिरायला,
आज जरा फिराय जरा.
जरा
जास्त फिरायला.
जरा नाही, आम्ही एवढे लांबून आलोय.
अरे
तुम्ही तरी एसी मध्ये बसून आले, आम्ही खडखड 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 खडखड. लाल परी ती लाल परी, लाल परी, लाल परी.
हॅलो फ्रेंड्स, आता आम्ही सगळे निघालो. सुरुवातीला आम्ही चाललो आहोत नाणेघाटला.
आपला प्लॅनिंग ऐकून घ्या. वैभव शेठ, वैभव गाईड
नारायणगावरून निघाले ना?
हा, आता आम्ही नारायणगावरून निघालो नाणेघाटला.
सांगताय.
नाणेघाट तिथे किती वेळ लागेल, तिथले किती पॉइंट कव्हर होतील ते बघून मग आम्ही ठरवू माळशेज घाट जायचं की नाही.
नाही नाही, माहिती आहे का, जायचंच.
त्यानंतर
असं कसं नाही जायचं?
माळशेज घाट जायचंच आहे आम्हाला.
आम्ही इतकं
माळशेज घाट जाण्यासाठी मला
नाणे घाट,
एकशे चाळीस
लालपरी
हा, एवढं दुरून आलेलो,
किलोमीटर लालपरीने आलेलो आहे.
तिकिटाचे पैसे दाखव का, किती तिकीट पैसे खर्च करून आलो.
एवढं दुरून आलेलो आहे, एवढं दुरून आलोय तर नाणे घाट आणि माळशेज घाट करायचंच आहे.
नाही, लाल परीने आलो.
आणि त्यानंतर येताना
बाकी रस्त्यात जे चांगले चांगले स्पॉट भेटेल ते सुद्धा कव्हर करायचे.
ओके, हे दोन घाट झाल्यानंतर निशांतची इच्छा आहे की आपला हे ओझर गणपती आणि लेण्याद्री
ओझरचा गणपती.
लेण्याद्री गणपती
गणपती हे दोन गणपती करायचे आहे.
हा, अष्टविनायकापैकी दोन जे गणपती आहेत, तर
तर स्टे ट्यून, आम्ही तुम्हाला लवकरच दाखवतो नाणेघाट.
बरोबर.
भेटूया नाणेघाटात.
चला भेटूया.
हे होते आमचे ऑर्गनायझर, ज्यांनी ट्रिप प्लॅन केली आणि सगळं बघवलं.
की त्यांनी ट्रिप प्लॅन केली आणि
आणि तिथून शेवटचं डेस्टिनेशन हे नाशिक असणार आहे.
कोणी कोणी
सगळे गणपती वगैरे फिरून आम्हा दोघांना तो नाशिकला ड्रॉप करणार आहे. तुमचं तुम्ही नंतर पाहून घ्या.
हे दोघं गणपती नाशिकला.
विसर्जित होतो. जाऊ दे वैभव, नको टेन्शन घेऊ.
उशाचा प्लॅन कधीच आहे आता
कसला
ज्योतिर्लिंगचा?
ज्योतिर्लिंगचा? आता माझं त्र्यंबकेश्वर झालंय, ओंकारेश्वर झालंय, अजून उज्जैन उज्जैनचं झालंय.
त्र्यंबक झालं.
आता नेक्स्ट ऑक्टोबर मध्ये मी परळी वैद्य परळी वैद्यनाथ आणि घृष्णेश्वर करणार आहे.
हा सर, हॅलो, हा बोला.
ओके, जवळपास चार झाले म्हणजे तुझे ना?
माणूस निघाला आहे दिघीतून, माणूस निघाला आहे,
हा, माझे आता पाच होतील.
अच्छा,
जर हे जर दोन झाले तर माझे पाच होतील, अजून बाकीचे सुद्धा.
एक अर्ध्या तासात येईल.
आणि सगळा टू व्हीलरवरच करण्याचा प्लॅन आहे.
तुम्हाला फोन येईल, प्रतीक म्हणून आहे.
आणि सगळे बाईकवर आहे ना?
सगळं बाईकवर, सगळं बाईक कुठलंही असो, त्याच्याने माझं फिरणंही होईल आणि बारा ज्योतिर्लिंगही कंप्लीट होतील, आपली रायडिंग होऊन जाईल सगळं.
हो हो हो, येईल. हो ठीक आहे ठीक आहे, चालेल.
डॉमिनर
दमच नाही हो लोकांना तिच्या आईची.
चालू बंद करताना
ए,
ए कुठे इकडे का इकडे
ते
अरे खरे दिसतं
नाणेघाट सरळ आहे वैभ्या, दहा किलोमीटर नाही वीस किलोमीटर.
हे नक्की विचारून घ्यायला भाऊ, नाणेघाट कुठे
अरे इथे हेच आहे ना, ते दिलं
नाही काय सरळ आहे ना ना
दिसतंय ना, पाटी पाटी
का
कुठे कुठे
पाटी.
राईट साईडला आहे, लय
इकडे पाठी ना
होते नक्की.
छोटी आहे.
होती होती
चला मग आपण निघालो आता नाणेघाटला.
तिकडे का डॉलर
नाणेघाट वीस किलोमीटर.
इथून वीस किलोमीटर
हॉटेल आहे तिथं, डॉलर हॉटेलच्या इथून.
थोडा अं, थोडा रस्ता खराब आहे बरं का मित्रांनो.
डॉलर.
ठीक आहे ठीक आहे, काय प्रॉब्लेम नाही.
हा जरा हालिंग डुलिंग होत आहे.
तुमची बलेनो खूपच छान आहे.
हा नवीन गाडी आहे त्याचा आपण
पण तुम्ही मित्रांसोबत असेल तर काय प्रॉब्लेम नाही.
येस. बरं वैभव, तू गाडी घेतली कधी?
सस्पेन्शन चालू, सस्पेन्शन टेस्टिंग चालू आहे.
गाडी मार्च मध्ये घेतली आहे.
हा. हिला सीएनजी नको करू बरं का.
ही नाही, प्युअर पेट्रोल आहे.
सीएनजी आहे ना एक आल्टो.
आल्टो ऑलरेडी आपल्याकडे सीएनजी आहे. पोलीसवाला लायसन असा हातात ठेवलाय, म्हणजे हातात द्या म्हटलं, हातात बितात नाही, डोळे फाडून बघ, एक घंटा बघत बेस, पण हातात देणार नाही म्हणलं. त्याला वाटलं की आयला ह्याला कुठून, त्याला लगेच आठ.
कॉल केलं केलं कॉल not send असेल.
हे कुठं पोचलो रे आपण?
नाणेघाट वीस किलोमीटर, दहा किलोमीटर आहे अजून.
किती
दहा
नाणेघाट दहा किलोमीटर.
तेरा किलोमीटर
नाणेघाट दहा किलोमीटर पुढे.
येस, दहा ते बारा किलोमीटर मध्ये आपण नाणेघाटावर पोहोचू.
आपला वैभव ड्रायव्हिंग करतोय.
अरे काय रस्ता आहे, समृद्धी हायवेला पण हा मागा टाकायला एवढा भारी रस्ता आहे.
रस्ताच आहे.
असा रस्ता कुठे माहिती का?
शासनाने ह्याच्याकडे पण लक्ष द्यावे.
अं, वडळी भोईपासून आहे ना आपण तिथे जाऊ बघा.
थांबून घ्यायचं गेलं
हा नाही थांबत नाही ना.
थांबून घे, बोलून घे बाबा.
हा घे साईडला घे.
आपण लगेच जाऊन येऊ आपण खाली.
हा चल. नाणेघाट मार्गाकडे जाताना तुम्हाला मध्ये एक छोटीशी अशी नदी लागेल.
निव्वळ पाणी
खूपच सुंदर असा व्ह्यू
इकडे इकडे
बघू शकता तुम्ही,
इकडे बघ, इकडे ये, पुढे ये,
खूपच भारी.
इकडे बघ.
कुठे पुढे का?
हा काय इथं माहिती.
अरे आई शपथ यार, खूपच भारी व्ह्यू. माझ्यासोबत आहे रोशन, बाकी आहेत
येस, आम्ही आता नाशिक सोडून किती किलोमीटर आले? दोनशे किलोमीटर असेल.
नाशिक दोनशे दोनशे किलोमीटर आला आम्ही.
हो, हे पुण्यावरून दोनशे, आम्ही नाशिकवरून दोनशे, मिडलला भेटलोय. आता बघूया आज काय करायचं पुढे.
खूपच भारी.
इकडे बार खळखळ आहे, इकडे पण पाहिलं शांतच आहे मध्ये.
आपण अशा ठिकाणी आलो आणि फोटो सेशन होणार नाही असं कधी होणार नाही.
हा विषय का
या दोघांचं फोटो सेशन सुरू झालं. इकडे मिलिंद उभा, इकडे वैभवची तयारी चालू आहे. हे यार
असं
खूपच भारी.
पैसे
हा आता आम्ही ह्या नाणेघाटाच्या रोडला आहे, तर आमचं फोटो सेशन चालू आहे आणि व्ह्यू तुम्ही बघताच आहे, खूपच भारी आहे आजूबाजूचे.
दोन तीन काढ.
वैभव या ना मागे. तर निघालो जरा खाली जाऊन येतो, चक्कर मारतो आम्ही.
हा छोटासा एक छोटी नदी
वैभव आहे आमच्या सोबत.
हा
तर आम्ही चाललोय.
वाहती आहे, धबधबा दिसतोय.
हा विकी, हा पण आलेला आपलं.
हा दांडा लूज होता तेव्हा आपण हे करत होतो ना.
कॅमेरामॅन दांडा माझं हे दाखव,
मग तुला तर विचारलं की काय बाकी आहे असं, मग त्याच्यासाठी आम्ही निघालोय.
ए, याचा दांडा बघ किती मोठा.
माझा दांडा मोठा आहे. फोटो बोलतो फोटो.
ब्लॉग चालू आहे.
ब्लॉग चालू आहे आता, फोटो कॅन्सल आहे इकडे आता.
वैभव निघाला, तुषार निघाला, मिलिंद निघतोय आणि हा मी निघालोय आम्ही. वातावरण तर खूप भारी आहे इथे, बघा तुम्ही.
ए, ओ, पाणी.
हा इथं थांबा.
एक नंबर.
जाताना पुढे एन्जॉय, पूर्ण मेमोरी घेऊन घरी जाणार आहे.
मग कसा हळूहळू आला पाहिजे.
हा.
आम्ही आलोय झरना आहे छोटासा. त्या ठिकाणी
हा
आता विकी आपल्या सोबत,
हा निशांत आहे,
मिलिंद आपले फोटो काढतोय. जे चांगले आपण ते ठेवणार आहे, बाकी आपण बनवणार आहे.
मागून काढ.
झाला इथं जरा टाइमपास करून तर चाललोय नाणेघाटाकडे. आता नाणेघाटाच्या आम्ही जवळपास एरियामध्ये होतो. इथून सात किलोमीटर आहे अजून नाणेघाट. थोडं फोटो सेशन केलं, थोडी व्हिडिओग्राफी केली, थोडे काही शॉर्ट्स घेतले. आता बघूया पुढे कसा स्पॉट आहे नाणेघाट.
चांगले वाढले ते
रोपवे पण जागा होता.
तर आता आपण मागे थांबले होतो, तो पण नाणेघाटाचा मार्गच होता. तर त्याच मार्गे थोडा आपण आता पुढे आलेलो आहे. तर आजूबाजूचा परिसर तुम्ही बघू शकता, अतिशय नयनरम्य असा आहे परिसर. तर आपल्या मित्रांसोबत ॲक्च्युली खूप दिवसापासून प्लॅनिंग चालू होतं आमचं की सगळे भेटूया, एकदा जाऊया. तर आज सर्व सोबत आहेत आम्ही. तर एक सागर नाही आज आमच्यासोबत. तर बाकीचा परिसर तुम्हाला दिसतोच आहे.
नाणेघाट अजून दहा किलोमीटर आणि सापडतो का नाही तेच कळत नाही.
पण इथलं जे निसर्गरम्य वातावरण आहे ना, खरं हे.
आमचा सेटअप चालू आहे, ते अजून लावायचं आहे.
आणि असा हा परिसर आहे माझ्या मागचा, तुम्हाला दिसत असेल.
सर्वत्र शांतता शांतता, रिमझिम पाऊस. आहा.
आणि हा आपला शूट घेत होता मिलिंद, तो तुषार, हा रोशन आणि हा वैभव.
पावसाची सुरुवात झाली थोडीशी रिमझिम. आणि आता जितका पण शूट झालाय ना तो फक्त तेवढंच ठेवल, बाकी सगळे ट्रिम करणार आहे. वॉटरफॉल स्टार्टिंग
चहाचा आस्वाद घेताना आपले मित्र मिलिंद, रोशन
खतरनाक. लंडन पॅरिस एक साथ घूम के आए.
आणि हा मी
अरे तो पॉइंट पाय.
मगाशी मी तोच दाखवत होतो, तिथे वरती गेले ते.
आई शपथ. ए भाई जाऊ आपण बरं का.
छत्री तुझी आहे का रे? नाही ना?
वैभव. आत्ता चाललोय नाणेघाटच्या रिव्हर्स वॉटरफॉलकडे. आत्ता जरा चहा घेतला. सकाळी निघालो होतो आम्ही साडेसहाचं आणि आता जवळपास वाजले पावणे एक. तर येता येता जरा उशीर झाला, पण काही हरकत नाही. थोडं वर्षांनी भेटतो, सर्व सोबत आहे. हे परिसर तुम्ही बघू शकता. असा एकंदर नजारा आहे नाणेघाट या परिसराचा.
निशान निशान निशान, तो व्ह्यू बघ, तो पॉइंट बघ.
काय रे, खूपच भारी यार.
जबरदस्त.
आपल्याला तिकडेच जायचंय नक्की.
जाऊ आपण तिकडे.
ए यार जायचंय तिकडे पण आपल्याला, पण इकडे जाऊन येऊ चला ना.
चला चला चल ना, चला मग. सर्वप्रथम आपण रिव्हर्स वॉटरफॉलला जाऊ.
ठीक आहे.
ए आपू बदक दोन.
ते दोन आहे बघ.
नाणेघाटचा हा आजूबाजूचा परिसर हा अतिशय नयनरम्य असा आहे. खूप दिवसापासून आमचं प्लॅनिंग चालू होतं की आपण जाऊया, तर शेवटी हा सुयोग आला.
त्या तिकडे जायचं आपल्याला बरं. पट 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 चालत जाऊ.
परत पण जायचं.
भारी स्पॉट आहे यार.
परत यायला पाहिजे. तो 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 लय भारी तो
आपले आपले पैसे वसूल झाले असे करून.
या दोघांना कसली काही काय माहित नाही. आमचा तर अर्धा किलो बाबा.
आणि आपण पहिले ते नाणे घाट आपण
हा, तिकडे वर पण जाऊ ना.
यांचं प्लॅनिंग चालू आहे आणि आम्ही निघालोय सकाळची. अजून नाणेघाट सुद्धा पाहून नाही झालेला आहे. अजून दिवस वॉटरफॉल बघायचा आहे, त्यानंतर नाणेघाटही बघायचं आहे, माळशेज घाट. आता माहित नाही माहित नाही.
इथे बघ, रेस्टॉरंट आहे, रेस्टॉरंट बार.
आता आपण पोहोचलोय नाणेघाटच्या रिव्हर्स वॉटरफॉल. आपल्या मागे आहे मिलिंद आहे, वैभव आहे आणि रोशन आणि हा रोशन आणि तुषार गेले मध्ये खाली बघायला. तर आम्ही ते आहे वरती चाललोय हळूहळू. अतिशय सुंदर असं वातावरण आहे इथे, तुम्हाला दाखवतोच. सध्या मी उतरतोय. काय रे? आणि हे बघा रोशन रोशन आणि तुषार. आणि हा आहे नजारा, बघू शकता तुम्ही, अतिशय सुंदर असा. ज्या रिव्हर्स वॉटरफॉल बद्दल आम्ही बोलत होतो, वॉटरफॉल तर आहे पण जास्त काही हवा नाही. हाय, तू पण आहे, वैभव पण आहे, आम्ही सर्व आहे. आणि आमच्या पाठीमागे जो तुम्ही नजारा बघताय तो आहे नाणेघाटचा रिव्हर्स वॉटरफॉल. आणि ते बघा ते इकडे यांचं फोटो सेशन चालू आहे आणि कॅमेरामॅन आपला तुषार.
तुझा फोन लावला माझ्या माझे फोटो.
इथून हा खरा फॉल आहे.
कुठं बघा म्हणजे कुठं पाहू राहिला. ए मिनिट, सगळं भारी फोटो आला आणि तो कुठं पाहू राहिला.
आपण आहे ना मोबाईल.
रोशन, काय म्हणशील आजच्या स्पॉट बद्दल?
अरे स्पॉट इतका निसर्गरम्य आहे, इतका डोळ्याला दिपून टाकणारा आणि पूर्ण काळे ढग सुद्धा आहेत, पांढरे ढग सुद्धा आहेत आणि तो पॉइंट पण इतका लांबून दिसतोय ना.
हा, एकदम क्वालिटी पॉईंट आहे अरे.
खूप यार आजचा दिवस हो ना.
ऊन सुद्धा आलेलं आहे, ऊन सुद्धा आलेलं आहे.
हा,
ऊन म्हणजे संगम झालाय पूर्ण पांढऱ्या ढगांचा, काळ्या ढगांचा आणि ऊन, आणि खाली खाली पूर्ण ग्रीनरी आहे.
ओम जय जगदीश सारखं तुझा संगम झालाय.
असं असं दृश्य कधीच बघितलेलं नाही आजपर्यंत.
एकच नंबर व्ह्यू आहे. हा, आजपर्यंत.
मित्रांनो, ही फक्त सुरुवात आहे, धमाल अजूनही बाकी आहे. भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.